हिंदूंनी सिद्ध करून दाखवलं की हा पुरोगामी जिल्हा नाही तर हिंदुत्ववादी जिल्हा आहे.
हा, रोल बोला.
नुसत्याच झालेल्या 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कोल्हापूरमध्ये युतीचे उमेदवार शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीचे 10पैकी 10 आमदार निवडून आले आणि या कोल्हापूरच्या हिंदूंनी सिद्ध करून दाखवलं की हा पुरोगामी जिल्हा नाही तर हिंदुत्ववादी जिल्हा आहे. आणि या 10च्या 10 आमदारांना निवडून दिल्यानंतर या मतदारांची ज्या अपेक्षा आहे, या इथला जो कोल्हापूरचा पालकमंत्री आहे तो निश्चितपणानं हिंदुत्ववादी विचाराचा असावा आणि दिलेल्या ज्या हिंदूंनी मताचा आदर करावा. त्याचप्रमाणे जर त्यांनी आमच्यावरती कोण जर या ठिकाणी पालकमंत्री लादला तर त्याचा आम्ही निषेध करू. त्याच्यावरती ज्या पद्धतीनं आम्हाला आंदोलन करता येईल त्या पद्धतीने हिंदुत्ववादी स्टाईलनं आम्ही आंदोलन करू. त्याच पद्धतीनं आमची इच्छा आहे, जर हा इथला तिढा सुटत नसेल तर या मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस असोत, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असोत, याने जर आमचं पालकत्व स्वीकारलं तरी आम्हाला चालेल.
का नेमका पालकमंत्री हिंदू हवा?
कारण बटेंगे तो कटेंगे ह्या घोषवाक्याप्रमाणे झालेली हिंदुत्वावर झालेली निवडणूक ही अतिशय म्हणजे एक उत्स्फूर्तपणाने घडलेली इलेक्शन आहे आणि हिंदुत्वानं दिलेला हा हुंकार आहे की बाबा हे आम्ही हिंदुत्ववादी कोल्हापूर आहे, पुरोगामी कोल्हापूर नाही आहे, हे सिद्ध करून दाखवले. त्यामुळे इथला पालकमंत्री हा हिंदुत्ववादीच पाहिजे आणि आम्ही हे म्हटल्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यावेत अशी आमची मनापासून इच्छा आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.